नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मला सगळ्यांना सांगायचं आहे का रोजचा हा प्रश्न आहे, म्हणजे की रोज सगळ्या महिलांना पडणारा प्रश्न म्हणजे जेवायला काय बनवायचं. <laughs> आणि आमच्या घरात तीन तीन महिला आहेत, आमच्या तिघींना पण एकमेकींसोबत डिस्कशन करून काय होत आहे, डिस्कशन करून सुद्धा हाच प्रश्न असतो, कधीच त्याचं सोल्युशन निघालेलं नाहीये. आता सध्या आम्ही दोघीच आहे घरात, कारण सगळे साईडवर गेलेले आहेत.
तुम्हाला तर माहिती आहे आपल्या घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे
एकदम जोरात काम चालू आहे आणि लवकरच घराचं काम पण पूर्ण होणार आहे आणि राहायला पण जाणार आहे. सगळी एकदम व्यवस्थित करूनच राहायला जाणार आहे, नाही का? जर राहायला गेल्यावर तर सगळं
आम्ही पण स्वतः तिथं कामाला जाणार आहे थोडा दिवस अगोदर, म्हणजे साहित्य वगैरे नाही नेणार आहे, काम वगैरे रूमा बिमा साफ करायला जाणार आहे.
म्हणजे सगळं साफ करायला जाणार आहे. आब तसं सांगायचंय सगळं.
मग तेच सांगते, रूमा बिमा साफ करायला आम्ही जाणार आहे.
हा, अजून टाइम आहे. ताईंना तर इतकी घाई लागली का ताई मला आत्ताच म्हणतात <laughs> म्हणतात ते चल ना भूमी आपण साड्या भरून घेऊ, आपल्या न लागणार साड्या न लागणार.
म्हणजे काय नाही, म्हणजे आम्हाला तिकडं पण साफ करायला जायचंय ना, मग सगळी गडबड होऊन जाईल, म्हणून म्हटलं तिला का आपण ज्या कपडे वापरत नाही ते आपण भरून घेऊ. आणि जरी असं आमचं डिस्कशन झालं ना, आम्ही ते करताना कोणत्या तरी चॅनेलवर व्हिडिओ काढा.
पण व्हिडिओ काढू तसं. हे आता हे बघा आमच्याकडे किती भांडे आहेत, बघायचे का तुम्हाला? असे दिसतच असतील, नाही असे जास्त दिसू राहिले ना म्हणून दाखवते.
बघितले सगळे बघितले भांडे.
हे सगळ्यांमध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे आमच्याकडे. पाण्याचं म्हणजे इथे या घरात पाण्याचा लय प्रॉब्लेम आहे, त्यामुळे असं टँकरने पाणी बोलवून भरून ठेवलेलं आहे. आता तिकडे गेल्यावर पाणीच पाणी, हा धर पाणी का ओत, घे पाणी का ओत, असं करून टाकणार आहे मी डायरेक्ट.
असं एवढं पण नाही करणार, कारण का आम्ही या घरामध्ये खूप पाण्याला हे झालेलो आहे.
कठीण दिवस काढलेले, खूप कठीण परिश्रमातून आम्ही पाण्याचे दिवस काढलेले आहेत. पण ठीक आहे, एकदम प कठीण परिश्रमांचं फळ आम्हाला भेटणार आहे, लय पाणी भेटणार आहे.
चांगलंच भेटणार आहे.
असं चार चार बादल्यांनी आंघोळ करणार आहे मी, थंड थंड पाणी.
हा, थंड थंड पाणी.
उन्हाळ्यात आपण म्हणजे आम्ही ह्या खोलीच्या आधी तिकडे राहायचो ना, तिथे आम्ही उन्हाळ्यात आहे ना एक दिवस जवळपास पावसाळा सुरू झाला तरी सुद्धा आम्ही ना रोज रात्री थंड पाण्याने आंघोळ करायचो, रोज रात्री बरं का. गरम व्हायचं ना स्वयंपाक वगैरे बनवून काम उर उरकून सगळे गरम झालं का रोज थंड पाण्याने आंघोळ करायचो. काय झालं होय पि पिल्लू गेलं ना कुठंतरी.
कुठं घुसले
एवढे आतरंगी पिल्लू आहेत ना हे, आई शपथ, यांना चालायला येतंय ना तेव्हापासून अरे डुगू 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 चालतात आणि कुठं पण जाऊन बसत, कधी कधी ते पायाखाली पण येतात.
बघ, कुठं घुसले. तिकडे कशाला जायचंय?
आलं का?
अवघड.
आणि हे पिल्लू हे दिसतच नाही बरं का, फक्त दिसायला गोड आहे हे पिल्लू, हाय लय आगाऊ.
आता चालायला शिकली.
हा आता हळूहळू हळूहळू चालतात आहे.
चला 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 चला, बघा ही, चला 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 चला
हे बघा, हे ही लय चालते, ही कुत्री आहे ना, मग ही लय चालते.
चला.
तो एक कुत्रा आहे, ही कुत्री आहे. मग बाई कुठं गेलं पारते.
हे तिकडून पडून पडशील ना, पडशील ना. बघा हे सगळं वल्ल झालं, तिकडे गेलो होतं पाण्याच्या तिथं.
हा हे चिकनी दिसणारी पोरं लय आगाऊ असतात खरंच ना.
गदडे गदडे.
आणि त्यातल्या त्यात बारकं आहे ना हे सर्वात, का ते बारकं आहे?
हम्म लय लहान नाही, हे लहान आहे, वेगळा कलर लहान आहे.
हा ठीक आहे, पण छान आहे तिन्हीच्या तिन्ही पिल्लू. आता ह्यांना पण आम्ही डॉग हाऊस करणार आहे. आमचं वाकचौरे हाऊस झाल्यावर त्यांना एक छान असं डॉग हाऊस करणार आहे, त्यामध्ये आम्ही सगळे पिल्लं ठेवणार आहे एकदम व्यवस्थित मध्ये, नाही का?
हम्म व्यवस्थित मध्ये.
बरं प्रश्नांचं काय आता करायचं, काय जेवण बनवायचं सांगा.
कोण मला म्हणती का तू?
हा तुम्ही मोठे आहेत <laughs> यार, तुम्ही मोठे आहेत त्यामुळे मी लोड नाही घेत.
गप बघूया, ठरवू,
त्या मोठ्या मोठी व्यक्ती कशासाठी असते प्रश्न जो सॉल्व्ह करायला. तुम्ही मोठे आहेत ऑफकोर्स, संपला विषय. तुम्हीच सांगा.
बघूया काय काय मम्मीला विचारू.
<laughs> मम्मी म्हणते तुमचा तुम्ही बनवा, मला तर का विचारू. ते आता साईडवर गेल्यात ना, म्हणजे तिघच्या तिघ पण.
सध्या तर एकच ऑप्शन आहे, फ्लॉवर हे आहे. तर माझं मत आहे फ्लॉवरची पातळ भाजी बनवावा. बघूया मग आता मी मम्मीला फोन करणार.
पण असं माझं मत बिलकुल नाही, कारण मला ती फ्लावरची पातळ भाजी आवडतच नाही.
भूमीला नाही आवडत आहे. भूमीला कायची पावभाजी, कुठून आणायची पावभाजी?
बनवायची बनवायची पावभाजी
आता आम्ही कितीतरी लांब राहिलोय, मी तुम्हाला सांगू शकत नाही. इथून मार्केट खूप लांब आहे, म्हणजे मार्केट पण आणि साधं दुकानामध्ये पण भाजीपाला नाही. आम्ही जिथं पहिल्या पहिल्या जागी राहत होतो ना, तिथं सगळी भाजी वगैरे भेटायची, सगळं भेटायचं, भाजीत घालायचं. पण आता इथं काहीच भेटत नाही, फक्त पाव आणायला लागायचे तिथं होतो तेव्हा.
तेच ना, त्यामुळे आता हा माझी इच्छा पूर्ण राहणार आहे पावभाजीची शेवटपर्यंत.
बघूया आम्ही तिकडं राहायला जायच्या अगोदर एकदा तरी जाऊन येईन,
मी बाहेर जाऊन खाऊन येईन त्यापेक्षा.
मग तेच बाहेरच खाऊन येईन.
अच्छा असं का, मला वाटलं घरात बनवेल. जाऊ द्या.
घरात तर आपण बनवणारच आहे नवीन घरात.
हा नवीन घरात काय स्वतःच किचन, स्वतःच काय ती दुनिया. हा हा ते आपलंच घर असेल नाही का. आणि ऍक्च्युली जाताना मला हे सांगून गेले होते का तू व्हिडिओ काढ, आणि मी काढलाच नाही. मी आम्ही दोघी ना रील बघत बसलो होतो हसत, आणि मला ह्यांनी फोन करून विचारलं भूमी व्हिडिओ काढला का ग? मी म्हटलं नाही काढला. तर ह्यांनी लगेच फोन ठेवून दिला. मग मी म्हटलं उगाचच माझ्यावर चिडण्यापेक्षा, चिडत नाहीत ते तसे, पण उगाच त्यांना असं वाईट वाटेल, थकून येतात ना, म्हणून मीच काढला. आणि तसंही दोन दिवस चॅनलवर व्हिडिओच नव्हता, म्हणून आज मीच काढून घेतला. दोघी होतो म्हणून काढून घेतला पटकन. आताच ताईंनी देवपूजा करून बसल्या होत्या,
देवपूजा म्हणजे दिवे.
दिवाबत्ती करून, हा असं म्हणायचं होतं.
तेच म्हणजे दिवाबत्ती करून बसल्या होत्या, मग मी सुरू केला व्हिडिओ.
आणि आता आपल्या घरात जर काम कुठपर्यंत आलंय मी तुम्हाला सांगतो. आता फक्त पत्रे टाकायचे बाकी आहेत,
हा आता पत्रे टाकायचे बाकी आहेत आणि किचन ओटा वगैरे, हा
किचन ओटा वगैरे बाकी आहे आणि असं हे लावायचंय, ग्रेनाइट लावायचंय बस.
ग्रेनाइट हम्म असं थोडं थोडंसं बाकी आहे. आणि आम्ही ठरवलं होतं का भरपूर काय काय घ्यायचंय. वॉर्डरोब घेणार आहे मी अशी छान, ह्याला क घरा रूममध्ये एक बेड घेणार आहे मी छान असा, आणि एक रूममध्ये ए सी घेणार आहे आणि एक टाइमपास म्हणून टी व्ही सुद्धा घेणार आहे मी. वाटलंच एक छोटासा फ्रीज पण घेऊन टाकेल रूममध्ये, डायरेक्ट रूममध्ये किचन बिचन सगळं.
सगळं करणार आहे भूमी रूम मध्ये, रूमच्या बाहेर येणारच नाही.
<laughs>
रूम भूमीच्या रूम मधून डायरेक्ट टॉयलेट मध्ये घुसायला दरवाजा करणार आहे.
हा तसंच रूम आहे. ती रूम मधली रूम घेणार आहे ना मी, मी मधली आहे ना म्हणून मी मधली रूम घेणार आहे. तर मधल्या रूमच्या समोरच म्हणजे टॉयलेट बाथरूम आहे ना, डायरेक्ट जायचं आणि लगेच रूम मध्ये यायचं, कुठं फिरायलाच नको आसपास. आणि बाहेर जायचं असलं का हॉल म्हणून काय होतं यांना,
खाली गेले
आता ते खाली खरवडणार आहे. जाऊ द्या अरे, पिल्ल लय त्रास देतात ते.
ते राहते.
तसे आमचे पिल्लू लय गोड आहे, सगळ्यांना आवड.
हो ए चल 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 चल
ए हे बघा ही कशी पळते बघा, पळते. आणि असं भरपूर लोकांनी सांगितलं होतं की ना यांना लादीवर चालवू नका, यांचे पाय वाकडे होतील. पण आम्ही त्यांना अंथरूनच ठेवतो, म्हणजे त्या लादीवर चालवतच नाही.
चला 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 चला.
पण ते आता कसे जरा वेळ दिवाबत्ती करत होत्या ताई, तर मी म्हंटल जरा वेळ हलकं सोडून द्यावं त्यांना.
नाही, त्यांचं कसं असतं मी सांगू का तुम्हाला, ते ह्याच्यावर राहतच नाही. काय हातरलं ना त्याच्यावर थांबतच नाही, कारण का त्यांना खूप गरम होतं ना, त्याच्यामुळे ते त्याच्यावर थांबतच नाही.
हा आता गरमी चालली आहे ना म्हणून त्यांना गरम होतं.
हम्म.
आता आपल्याला नाही का गरम होत, तुम्हाला होतच ना?
मग साहजिक गोष्ट आहे ना,
तेच ना, मला तर किती होतं. मी ज्या खोलीत झोपते त्या खोलीत तर खिडकी नाही आहे ना, असं उकडल्यासारखं होतं ना, बापरे. असं वाटतं एखाद्या एसी मध्ये झोपावा. आपण हॉलमध्ये एसी बसवून घेऊ आपल्या.
सगळीकडे हवा जाणार ना ग.
हॉ एसीची नाही जाणार, अशी कशी जाईल एवढी सगळे, जाऊ पण शकते मला माहित नाही.
हा का नाही जाणार?
पण तो एसीचा पण मोठा असा लागतो म्हणतात की तेवढ्या टनचा वगैरे असतो ना काहीतरी.
हा का
हा म्हणजे मोठ्याची जात असेल कदाचित, कारण
का आ बघ आता इथं एसी लावला तर इथून सहज जाऊ शकते ना किचन मध्ये.
हा आता इथं लावला तर इकडून जाईल.
सगळं पॅक केल्यावर सगळं गारवा होईल ना.
हा आता आणि एसी लावल्यावर पंखा पण बंद करावा लागतो, पंखा पण नाही चालू ठेवून जमत.
मग
पंखा खिडक्या सगळं बंद करायचं.
मग आता आम्ही एसी लावू ना जेव्हा, तेव्हा आम्ही सगळं पॅक करूनच झोपू. तसं एसी लाव लगेच एसीची गरज पडणार नाही आम्हाला, कारण आता आम्ही जाणार आणि किती दोन महिने राहिलाय उन्हाळा. आता एक म्हणजे एक दीड महिना तर राहील आम्ही तिथे गेल्यावर उन्हाळा संपायला, नंतर पावसाळाच लागणार आहे.
आणि नवीन घरामध्ये गारवा हा असणारच आहे, त्याच्यामुळे काय एसीचा प्रश्नच येत नाही.
हा, तिकडचं क्लायमेटच तसं आहे.
काय घ्यायचं असेल तर आम्ही पुढच्या वेळेस, आणि कलर केल्याशिवाय आम्ही काही घेणारच नाही. पहिली गोष्ट म्हणजे एसी बीसी कलर केल्याशिवाय घेणारच नाही.
हा हा तर ते कलर कधी करणार काय हे नंतरच बघणार आहे, काय माहित नाही ऍक्च्यु.
आता फक्त
हा, आम्ही जेव्हा तुम्हाला विनायक वाकचौरे युट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे ना, तेव्हा आम्ही गेलो ना.
ए हे बघ कसं भांडते तिच्या बरोबर, मारत होती तिला.
आय हा ना,
हा असं करत होती.
ती ती दोघीच्या दोघी मायले की आघाऊ आहेत.
अहो
तेव्हा तेव्हा हो ना, लय गोड आहे. डुगू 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 चालतात असे.
अहो तिच्याकडेच कर ना, तिच्याकडे बघ ती भांडते कशी. चल
ती लाजते मी कॅमेरा केल्यावर ऍक्च्युली.
चल
पिऊ मग अशी किती भुकत होती ना. नको ना, नको ना, कशाला त्रास देताय बिचारीला. जाऊ द्या, चला आपण आपला स्वयंपाक पण उरकून घेऊ.
स्वयंपाक करायचाय आता आम्हाला, बघूया.
येतील जेवायला सगळे.
हा Bye bye.
चला मग, बाय बाय.